घरच्या नळाला पाणी येतं म्हणून ते शुद्धच असेल असा विश्वास ठेवणं म्हणजे आजारांना आमंत्रण देण्यासारखं आहे. नळाला पाणी चांगलं येतं, टाकी पण आपल्याच घरात आहे, पण त्या टाकीत जिथून पाणी येतं ते ठिकाण कसं आहे आपण कुठे बघायला जातो? अनेकदा गढूळ पाणी टाकीत स्थिरावल्यावर वरती असणारं पाणीही दिसायला स्वच्छ असतं, पण त्यातही मातीचे, धुळीचे, चिखलाचे कण मिसळतातच ना. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. वारंवार गढूळ पाणी येत असल्यास टाकीत गाळाचाच वेगळा थर तयार होतो. आता हा गाळ स्वच्छ करायचा तर सगळी टाकी ओतून टाका, टाकीत आत उतरा आणि स्क्रबने घासा, अशी प्रचंड मेहनत करावी लागते. पण आज आपण असा जुगाड पाहणार आहोत ज्यामुळे टाकीत न उतरता किंवा पाणी न ओतून टाकता सुद्धा आपण गाळ काढून टाकू शकतो. अवघ्या 5 मिनिटात टाकी स्वच्छ करण्याचा हा उपाय कसा काम करतो पाहूया. प्राजक्ता साळवे यांनी आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये प्लास्टिकची जुनी बॉटल वापरून केलेला जुगाड दाखवलाय. आपल्याला तोंडाच्या बाजूने साधारण 2 बोटा इतकं उभं अंतर ठेवून बाटली कापायची. मग उरलेल्या बाटलीचा सुद्धा तुम्ही पेन स्टँड किंवा लहानसं रोप लावण्यासाठी उपयोग करू शकता. त्यानंतर बाटलीच्या कापून घेतलेल्या भागाला खालून बारीक चिरा करायच्यात. बाटली पातळ असल्यास तुम्ही कात्री वापरूनही या चिरा करू शकता. शक्यतो बाटली थोडी पातळच असू द्या. मग तुम्हाला एका साध्या तोटीमध्ये पाईप PVCचा थोडा बारीक पाईप घालून त्याला एका बाजूने आपल्या बाटलीचं तोंड लावायचं आहे. चिकटपट्टीने नीट बॉटल चिटकून घ्या. दुसऱ्या बाजूने सुद्धा तुम्ही PVC पाईपचा तुकडा लावू शकता. एकदा जरी तुम्ही हे टूल बनवले तरी अनेक महिने वापरता येईल.